सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. निंबू वर्गीय फळांची जी मागणी असते ती उन्हाळ्यात जास्त प्रमाणात असते, कारण उष्णता वाढली की आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी एक थंडगार व आरामदायक फळ म्हणून निंबू वर्गीय फळाचा उपयोग आपण करीत असतो. निंबू वर्गीय फळाची मागणी जास्त असल्यामुळे त्याला चांगल्या प्रकारचे दरही या ठिकाणी भेटत असतात. ही अशा प्रकारची फळे आपण परिपक्व झाल्यानंतर त्याची तोडणी करावी, जेणेकरून जी लहान आकाराची फळे असतील ती लवकरात लवकर मोठ्या आकाराची होत असतात. त्याचबरोबर योग्य ते व्यवस्थापन करून आपण निंबूच्या झाडाला व्यवस्थित फळं या ठिकाणी लावून घेऊ शकतो. त्याचबरोबर योग्य अंतराने त्याला पाणी व्यवस्थापन करणेही आवश्यक आहे. निंबाचा उपयोग आपण सरबत तयार करण्यासाठी, त्याचबरोबर निंबाचे लोणचे, त्याचबरोबर अनेक प्रकारचे ज्यूस व साबण निर्मितीसाठी सुद्धा निंबाचा उपयोग या ठिकाणी केला जातो. हे अशा अनेक उपयोगी निंबू उन्हाळ्यात प्रचंड मागणी असते व आवश्यकता असते. चांगल्या प्रकारची जर फळं आपल्याला भेटली तर आपल्याला त्यापासून एक चांगलं उत्पादन या ठिकाणी भेटू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असता चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.